नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी रमेश जाधव आणि आपण पाहता Dewang ramesh vlogs हे माझे यूट्यूब चॅनल. महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागून तर जवळजवळ एक आठवडा होऊन गेलेला आहे, परंतु अजूनही मुख्यमंत्री पदासाठी कुणाचीच निवड होत नसल्यामुळे आज महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होत नाही. संविधानामध्ये लिहिल्याप्रमाणे लोकसभा किंवा विधानसभेचा कार्यकाळ संपतो त्याच्या अगोदर एक दोन दिवसा अगोदर नवीन सरकार स्थापन होणं गरजेचं आहे. 26 नोव्हेंबरला विधानसभेचा कार्यकाळ पूर्ण होतोय, तरीही अजूनपर्यंत महाराष्ट्रामध्ये सरकार स्थापन होत नाही. खरोखर महाराष्ट्रासाठी एक लाजिरवाणी गोष्ट आहे, कारण महायुतीला एवढं राक्षसी बहुमत मिळून सुद्धा ते अजूनपर्यंत सरकार स्थापन करून मुख्यमंत्री कोण असावा हे अजूनपर्यंत का ठरवू शकत नाही. याचा अर्थ महायुतीमध्ये काहीतरी खूप मोठा गोंधळ आहे, खूप मोठी चढाओढ दिसते. आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रातील राजकारण कसं चालवावं याचा निर्णय मोदी आणि शहा यांना घ्यायचा आहे आणि जोपर्यंत त्यांचा निर्णय होत नाही तोपर्यंत महाराष्ट्रात सरकार स्थापन होत नाही, ही तितकीच खरी गोष्ट आहे. कारण असं की महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री पदाचा जो चेहरा देवेंद्र फडणवीस, या देवेंद्र फडणवीसांना परत एकदा मुख्यमंत्री करायचं असं मोदी शहाच्या मनात नाही आहे. याचं कारण मला वाटतं असं असावं की देवेंद्र फडणवीस हे जातीने ब्राह्मण समाजाचे आहेत. दुसरी गोष्ट, ते महाराष्ट्राच्या राजकारणात आता वरचढ झाल्यासारखे त्यांना वाटतंय, कारण भविष्यात हे त्यांना क्रॉस जाऊ शकतात असं कदाचित मोदी शहाला वाटत असावं. कारण मोदी शहा हे एक व्यापारी डोकं असलेले नेते आहेत. त्यांना या देशामध्ये राजकारणाचा त्यांनी व्यापार केलेला आहे आणि व्यापाराच्या दृष्टीने त्यांना महाराष्ट्रामध्ये आपल्या मताचा किंवा आपण सांगू तसं चालणारा, होला हो देणारा मुख्यमंत्री पाहिजे. कारण ह्या महाराष्ट्रामध्ये असलेल्या चांगल्या गोष्टी ह्या त्यांना ओरबडून घ्यायच्या आहेत आणि महाराष्ट्राचं वाटोळं करायचं आहे, महाराष्ट्रातील जनतेला देशोधडीला लावायचं आहे. कारण ह्यांना या महाराष्ट्राचा विकास नको आहे, एवढंच काय ह्यांना देशाचाही विकास नको आहे. ह्यांना फक्त महाराष्ट्रामध्ये ज्या काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या कशा मिळतील याच्यासाठी त्यांना आपल्या मताचा मुख्यमंत्री पाहिजे आणि म्हणून इथं हे घोडं अडलेलं आहे. परंतु इकडे देवेंद्र फडणवीस सुद्धा मुख्यमंत्री होण्यासाठी ते देखील काही ना काहीतरी दबाव आणण्याचा प्रयत्न करतायत. त्याचं उदाहरण म्हणजे त्यांनी आत्ताच सध्या नागपूरमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मोहन भागवत यांची भेट घेतली. ही सदिच्छा भेट नसून त्यांच्याशी राजकीय चर्चा त्यांनी केली असावी, कारण देवेंद्र फडणवीस हे कट्टर RSSचे समर्थक आहेत आणि RSSच्या तालमीतून ते इथपर्यंत आलेले आहेत. त्यामुळं मोहन भागवत यांना भेट घेण्यामागचं कारण हे देखील असू शकतं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाकडून मोदी शहावर दबाव आणण्याचा त्यांचा प्रयत्न असावा. परंतु मोदी आणि शहा खरोखर मोहन भागवत यांच्या दबावाखाली येऊ शकतात का, हा एक तितकाच विचार करणारा प्रश्न आहे. कारण यांना महाराष्ट्रामध्ये जनतेचा विकास नको आहे, तर यांना महाराष्ट्रामधल्या महत्त्वाच्या गोष्टी घेऊन जायच्या आहेत व देशाची ही जी मुंबई राजधानी आहे ही मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याचा यांचा विचार आहे. त्यासाठी त्यांना आपल्या ताटाखालचं मांजर असलेला मुख्यमंत्री पाहिजे. दुसरं कारण हे पण असू शकतं की महाराष्ट्रातील जनता देवेंद्र फडणवीस यांना स्वीकारणार नाही, कारण देवेंद्र फडणवीस हे जातीने ब्राह्मण आहेत. कारण महाराष्ट्रामधील जनता ही शाहू फुले आंबेडकरांच्या विचारसरणीची जनता आहे आणि त्यामुळं महाराष्ट्रामध्ये मराठा चेहरा असलेला किंवा OBC चेहरा असलेला मुख्यमंत्री देऊन भारतीय जनता पार्टी आपलं राजकारण महाराष्ट्रामध्ये घट्ट करण्याचा प्रयत्न करत आहे. असं कुठंतरी हा जो उशीर लागतो याच्यातून असं वाटायला लागलं. तर अशा पद्धतीचं जर राजकारण होत असेल आणि ह्या महाराष्ट्राला बर्बाद करण्यासाठी जर षडयंत्र रचली जात असतील तर खरोखर मला वाटतं महायुतीत असलेले एकनाथ शिंदे किंवा अजित पवार यांनी एक विचार करायला पाहिजे की भारतीय जनता पार्टीने ह्या दोघांनाही आपल्या बाजूने यासाठी घेतलेलं आहे, यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून त्यांना राजकारण करायचं आहे आणि त्यासाठी ह्या दोघांचा भारतीय जनता पार्टी वापर करते आहे. हे ह्या दोन्ही नेत्यांना मला वाटतं कळणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी या व्हिडिओतून एक मत असं मांडतो की एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी एक बी प्लान तयार करावं आणि त्या बी प्लानमध्ये त्यांनी जे विरोधी पक्षात असलेले जे पक्ष आहेत या पक्षांना एकत्र करून एक वेगळंच सरकार बनावं आणि भारतीय जनता पार्टीला एकटं पाडावं. कारण भारतीय जनता पार्टी ह्या देशासाठी आणि सर्व नेत्यांसाठी एक घातक पक्ष आहे.
हे यांनी वेळीच ओळखावं असं मला तरी वाटतं. आणि यांनी हे अशा प्रकारचं सरकार बनवावं आणि भारतीय जनता पार्टीला आणि केंद्रीय नेतृत्वाला चपराक मारावी असं मला तरी वाटतं. कारण या देशामध्ये जर लोकशाही जर टिकवायची असेल, जर जनतेचं हित साधायचं असेल आणि जर जनतेचा उठाव नको असेल, जनतेचं जनआंदोलन नको असेल, तर ह्या दोन नेत्यांनी म्हणजे अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी एक वेगळा विचार करणं मला वाटतं गरजेचं आहे. आणि ती वेळ आलेली आहे आणि हीच वेळ आहे ती की तुम्हाला निर्णय घ्यायचा. जर यावेळा तुम्ही जर निर्णय घेतला नाही तर भारतीय जनता पार्टी तुमच्या डोक्यावर बसल्याशिवाय राहणार नाही आणि एक ना एक दिवस तुम्हाला हळूच बाजूला काढून हे महाराष्ट्रामध्ये आपले हातपाय पसरवतील, त्याचा विचार करावा. मित्र आणि मैत्रिणींनो, हे मी माझं एक स्वतःचं मत मांडलं. आपल्याला देखील जर वाटत असेल की अशा प्रकारचं काहीतरी व्हावं तर नक्की आपण या व्हिडिओला महायुती किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करावा असं मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो आणि मी इथेच थांबतो. जर आपण अजूनपर्यंत जर माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण माझं चॅनल सबस्क्राईब करावं. भेटूया अशाच काही नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.